आणि हे मी कट करून घेतलेले आहे. बघू शकता किती मस्त आणि छान झालेली आहे. खूप छान रेसिपी आहे, इजी आणि सोपी. नमस्कार मैत्रिणींनो, तर चला आज आपण बनवूया anda paratha roll. तर त्यासाठी लागणारे हे साहित्य आहे. तुम्ही पहिल्यांदा सगळं साहित्य बघून घ्या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजून येते. आणि तुम्ही पण बनवताना सगळं साहित्य असं व्यवस्थित जवळ घ्यायचं, म्हणजे आपल्याला कसं बनवायचं ते समजते. हे 4 अंडे आहेत आणि छोट्या छोट्या आकाराच्या ह्या कणिक आहे. मी 4 छोट्या चपात्या लाटणार आहे. आणि टमाटर सॉस, नमक, लाल तिखट आणि हे टमाटर, हे पत्तागोबी, हे गाजर आणि हा कांदा, थोड्याशा हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि अद्रक लसूणची पेस्ट आहे थोडीशी आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे मी कसं करते ते तुम्हाला समजून येईल. तर सगळ्यात अगोदर आपण तेल गरम करायला ठेवू थोडासा तडक्यासाठी. तर मी गॅसवर हे ठेवून घेते असं. तर आता ह्या तडक्यामध्ये ह्या मिरच्या टाकून घ्यायच्या अशा, आणि अद्रक लसूण पेस्ट पण ह्यामध्ये टाकायची थोडीशी, आणि थोडंसं चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडीशी अशी कोथिंबीर टाकायची. गॅस बंद करून घ्यायचा आणि यातली थोडीशी कोथिंबीर अशी आपण साईडला घ्यायची आणि हा तडका आपण त्यामध्ये टाकून घ्यायचा. असं हे सगळं साहित्य आपण असं एकत्र करून घ्यायचं. तर आता आपण anda paratha roll कसा बनवते ते बघू. सगळ्यात अगोदर मी आता चपात्या बनवून घेते 4. हे व्यवस्थित असं मिश्रण मिक्स करायचं, आपल्याला हे रोलमध्ये भरायचं आहे. तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, थोडंसं टेस्ट करून बघायचं की नमक वगैरे कसं आहे. टेस्टी आणि पौष्टिक. संडे दिवशी आपल्याला वाटते बाबा काय नाश्त्याला वेगळं बनवावं मुलांना, तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. खूप छान आणि हेल्दी पण आहे. त्याच्यामध्ये गाजर आहे, कांदा आहे, पत्तागोबी कच्चा आहे, मुलं आवडीनं खातात. आता आपण चपात्या बनवून घेऊया सगळ्यात अगोदर. तर मी आता तवा ठेवलाय, गॅस चालू करून घेते. आणि आता आपण छोट्या छोट्या आकाराच्या 4 चपात्या लाटायच्या. तर असे एकदम छोटे छोटे असे 4 गोळे बनवून घ्यायचे. ह्याच्या व्यवस्थित छोटीशी अशी एक ईत बरी एक ईत अशी चपाती लाटून घ्यायची. तुम्ही आता बघा मी आता कसं बनवते. तर अशी एक ईतभर अशी बनवून घ्यायची. छोटे छोटे अशा सगळ्या मी लाटून घेते चारही. तर आता आपल्या चारही चपात्या लाटून झालेल्या आहेत. तर आता आपण भाजून घेऊ. अशाही चारही भाजून घ्यायच्या. तर आता मी चारही भाजून घेते अशा चपात्या. तर ह्या अशा सर्व भाजून घ्यायच्या. मी पॅन ठेवला आहे, मी गॅस चालू करून घेते. थोडंसं तेल टाकून घ्यायचं असं आणि हे अंड असं फोडून घ्यायचं. त्यामध्ये थोडीशी अशी कोथिंबीर, थोडंसं नमक चवीप्रमाणे आणि थोडंसं असं हे लाल तिखट टाकायचं आणि सगळं असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे छोट्या छोट्या पोळ्या आहेत म्हणून मी एक एकच अंडे घेतलेले आहेत, तुम्ही दोन दोन अंडे घेऊ शकता. तर हे असं व्यवस्थित मिक्स झालं की असं हे टाकून घ्यायचं. आपली जेवढ्या आकाराची पोळी आहे, हे चपाती आहे, तेवढ्या आकाराचं हे करून घ्यायचं गोल व्यवस्थित असं.
मिक्स करून घ्यायचं आणि अशी त्यावर अशी आपली हे चपाती अशी ठेवून द्यायची. ह्याला असं पलटून घ्यायचं. थोडासा असा गॅस स्लो करून घ्यायचा. म्हणजे आता आपण हे सारण बनवलं होतं त्यावर असं हे सारण व्यवस्थित असं हे टाकून घ्यायचं. अशी थोडीशी अशी कोथिंबीर टाकून घ्यायची, थोडासा असा टमाटर सॉस टाकून घ्यायचा. मुलं खूप आवडीनं खातात, तुम्ही नक्की ट्राय करा. आता हे अशी आपण तर आता हे सगळं असं सारण टाकून घेतलं आहे. असं गरम गरमच रोल बनवायचा, म्हणजे आपलं सारण मधल्यामध्ये थोडंसं शिजलं जाते. हे सगळे रोल आता आपण असेच बनवून घ्यायचे. तर आता आपण दुसरं पण हे असंच बनवून घेऊया. असं व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि थोडं थोडं तेल टाकायचं, जास्त पण तेल टाकायचं नाही. आणि लगेचच अशी आपली छोटीशी चपाती बनवलेली अशी व्यवस्थित भाजून घ्यायची. असं व्यवस्थित असं फिरवून फिरवून भाजायचं आणि पुन्हा एकदम गॅस स्लो करायचा आणि पलटी करायची. खूप टेस्टी आणि हेल्दी डिश आहे, नक्की ट्राय करा. हे अशी व्यवस्थित पलटून घ्यायची आणि जे आपण हे बनवलेलं हे सारण हे खूप टेस्टी लागते, डाएटला पण खूप छान आहे हे. अशी थोडीशी कोथिंबीर, अंडा स्प्रिंग रोल काही पण म्हणू शकता. असं 5 मिनिट भाजायचं, कारण आपण एकच अंड्याची बाजू आपली अंड्याच्या पोळीची एकच बाजू आपण भाजलेली असते, त्यामुळे थोडंसं स्लो गॅसवर असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि असं गोल फिरवायचं, असं पलटायचं नाही लवकर ह्याला, असं काढून घ्यायचं आणि रोल करायचा असं व्यवस्थित छोटासा असा करून असं करून. तर हे असं एक एकच अंड्याचं बनवायचं, व्यवस्थित बनते. आणि असं थोडंसं हे झालं की लगेच हे आपली अशी बरोबर आपलं बघा की एकदम ॲक्युरेट झाले पोळ्या आणि असं याला थोडं थोडं असं फिरवून फिरवून भाजायचं आणि पलटल्यावर पण 5 मिनिट गॅस एकदम स्लो करायचा आणि फिरवून फिरवून भाजायचं. तर आता आपले झालेलं आहे. आता लास्टच्या आपण ही अशी पोळी लावून घेऊया. थोडा वेळ असंच फिरवून फिरवून भाजायचं. जर बाबा तुम्हाला गरम मध्ये जर रोल करायला प्रॉब्लेम होत असला तर तुम्ही असंच ठेवायचं. तुम्हाला दाखवते मी. असा टमाटर सॉस टाकून घ्यायचा, गॅस स्लो करून थोडा असं परतायचं आणि थोडीशी अशी कोथिंबीर टाकायची. जर आपल्याला गरम मध्ये रोल करायला हे होत नसलं तर असंच आपण हे अशीच काढून घ्यायची, याच्यामध्ये अशी डिश कटिंग करून घ्यायचं.
हे असेच आपण सगळं असं कट करून घ्यायचे व्यवस्थित असं. तर हा अंडा स्प्रिंग रोल आपले बनवून झालेले आहे. मी एक फोल्ड केला नाही, तर असं तुम्ही पुन्हा थंड झाल्यानंतर असं फोल्ड करू शकता. मी असंच ठेवलेलं आहे आणि हे मी कट करून घेतलेले आहे. बघू शकता किती मस्त आणि छान झालेले आहे. खूप छान रेसिपी आहे, इजी आणि सोपी एकदम. साहित्य बघून घ्या, 4 अंडे आणि आपलं चपातीची कणिक, सगळं साहित्य बघून घ्या व्यवस्थित आणि नक्की ट्राय करा. आणि मुलांना हेल्दी आणि पौष्टिक नक्की करून बघा अंडा स्प्रिंग रोल. खूप छान रेसिपी आहे. संडे दिवशी मुलांना नाश्त्याला काय करावे अशी रेसिपी करून बघा, मुलांना खूप आवडेल. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप छान रेसिपी आहे.